स्वरचित कवितेचं नाव आहे कुणाला दिलं का दिलं. बिस्किटांची साथ दिला गरिबांना हात, बिस्किटांची साथ दिला गरिबांना हात, पाच दहा रुपयात करा भुकेवर मात. स्वार्थी नरामध्ये दानत्व संचारलं, स्वार्थी नरामध्ये दानत्व संचारलं, कुत्र्यापुढे टाकून पुण्य जमा केलं. तीच तीच बिस्किटं कुत्राही कंटाळला, तीच तीच बिस्किटं कुत्राही कंटाळला, मान चक्क फिरवीत दुसरीकडे पळाला. हुशार मानवाच्या ध्यानी नाही आलं, हुशार मानवाच्या ध्यानी नाही आलं, बिचारं बिस्किट मात्र पायदळी ते आलं. गरीब बिचारे सारे उपाशीच राहिले, गरीब बिचारे सारे उपाशीच राहिले, दानाचे पुण्यही पदरी नाही हो पडले, पदरी नाही हो पडले. धन्यवाद.